आज आपण बघणार आहे आम्लेट ब्रेड sandwich. अगदी 2 मिनिटात आम्लेट ब्रेड sandwich आपले तयार होते. खायला तर एवढं भन्नाट लागतं की लहान काय आणि मोठे काय सर्व आवडीने खातील. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण 3 अंडे फोडून घेतलेली आहे. आता आपल्याला यात टाकायचा आहे एक कांदा, ज्याला मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि थोडीशी घालणार आहे कोथिंबीर. आता आपल्याला यात टाकायचा आहे 1 छोटा चमचा लाल तिखट. लाल तिखटाच्या ऐवजी तुम्ही यामध्ये हिरवी मिरची सुद्धा घालू शकता. आता आपण टाकणार आहे चवीनुसार मीठ. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे सर्व चांगलं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. या ठिकाणी बघा आपण ब्रेड घेतलेले आहे. मी या ठिकाणी व्हाईट ब्रेड घेतलेले आहे, तुम्ही या ठिकाणी ब्राऊन ब्रेड सुद्धा घेऊ शकता. ब्रेडचे आपण दोन दोन भाग करून घेतलेले आहे. गॅसवर बघा कढईमध्ये आपण तेल ठेवलाय गरम करायला. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता आपल्याला ब्रेडचा एक स्लाइस घेऊन या मिश्रणामध्ये चांगलं बुडवून घ्यायचं आहे. ब्रेडला बघा आपण हे मिश्रण लावून घेतलेलं आहे. आता आपण याला कढईमध्ये टाकूया. अशाच प्रकारे आपण दुसऱ्या ब्रेडची स्लाइस घेऊन त्याला सुद्धा हे मिश्रण लावून घ्यायचं आणि कढईत टाकायचं. खालच्या बाजूने चांगले फ्राय झाले मग आपण याला पलटून घ्यायचं. दोन्ही बाजूने आपल्याला हे ब्रेड चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूने आपले ब्रेड चांगले फ्राय झालेले आहे. आता आपण याला काढून घ्यायचं. अशाच प्रकारे आपण आपले जे बाकीचे आम्लेट ब्रेड sandwich आहे ते सुद्धा तयार करून घ्यायचे. फक्त 2 ते 3 मिनिटे लागतात आम्लेट ब्रेड sandwich बनवायला आणि खायला तर खूपच मस्त लागतात. तुम्ही अशा प्रकारे आम्लेट ब्रेड sandwich नक्की करून बघा. आजचा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा. आणि आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. धन्यवाद.